श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला जो परकर असतो तो कमी कसा करायचा आहे, म्हणजे उंचीला कमी कसा करायचा आहे तो मी दाखवणार आहे आणि तो आहे परकर. तर चला मी आता तुम्हाला दाखवते. तर आता इथं मी ही बॉबिन आहे ही भरून घेतलेली आहे आणि आता आपण कामाला सुरुवात करूया. बॉबिन दोरा मॅचिंग वापरायचा आहे आणि नसेल तर विदाऊटही चालतो. तर आता मी दोरा ओवून घेते. आता मी दोरा ओवून घेतलेला आहे. आता आपण परकर कसा कमी करायचा तो मी तुम्हाला आता तू आपल्याला परकर कसा कमी करायचा मी तुम्हाला दाखवत आहे. तर ही जी वरची बाजू आहे, आपण ज्या साईडने नाडी टाकतो ती बाजू, तर ती आपल्याला आता पूर्णपणे उसून घ्यायची आहे. तर आता मी तुम्हाला ही पूर्ण जी पट्टी आहे ही पट्टी मी तुम्हाला ती काढून दाखवते. तुम्हाला दिसत असेल माझ्या मते, ही बघा. तर आता आपण ही काढून घेऊया. कर बंद. आता ही ही जे आपण ही आहे ही उसून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे उसवली जाते ती. असं होतं.
तर ही बघा, ही पट्टी पूर्णपणे मोकळी झालेली आहे. ही जी पट्टी आहे तर आता ही त्यामध्ये नाडी आहे, आपण काढून घेऊ ती. आणि अशा प्रकारे ही जी वरची पट्टी आहे ती आपली मोकळी झालेली आहे. आता आपण मी नेक्स्ट भाग दाखवतो तुला तुम्हाला. आपला जो परकर आहे तो असा दिसत आहे. तर आता आपण याला इथं करून के जो जेवढा कट करायचा आहे तेवढी आपण मार्किंग करून घेऊया. तर तर आपल्याला किती कट करायचं आहे त्याची मार्जिन करून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता, तर आपल्याला इथं साडेतीन इंच कट करायचं आहे. तर इथं साडेतीनवरती आपण मार्जिन करून घेऊया आणि त्याला आता आपण सरळ लाईन मारून घेऊ. इकडेही आपल्याला साडेतीन मोजून घ्यायचं आहे, कारण कमी जास्त असतो नेफा. तुम्ही बघू शकता इकडं असा वाढवा आहे तो, तर त्यामुळं आपल्याला इथं त्यामुळं असं सारखं करून घ्यायचं आहे. आता सारखा करून घेतल्यानंतर याला आपल्याला कट करायचं आहे. काय कट झालं? तर बघू शकता आपण एवढा कट केलेला आहे आणि आता आपला हा असा परकर झालेला आहे. तर आता आपल्याला इथं टक्स मारून घ्यायचे आहे छोटे छोटे तीन, कारण खालचा नेफा हा मोठा असतो आणि वरची पट्टी छोटी जास्त छोटी होते. तर अशा प्रकारे जेव्हा आपण करतो तर दोन्हीही ज्या पट्ट्या आहेत त्या व्यवस्थित जोडल्या जातात. तर आता हे मी जो परकरचा खालचा साईड आहे त्याला तीन तीन टक्स मारून घेत आहे, तुम्ही दोन मारू शकता. आणि आता इथं टक्स मारून घेतल्यावर आपल्या ज्या साईडने टीप मारलेले आहे म्हणजे परकर जे कळ्या जोडलेल्या आहेत त्याच साईडने आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, तुम्हाला ज्या कळ्या जोडलेल्या आहेत ती साईड वरतून दिसत असेल तर अशी जोडून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपली अशी पट्टी आहे ती पुरलेली आहे आणि थोडीशी साईडने दुमडून घ्यायची आहे. आता इथं पूर्णपणे आपण जी वरची पट्टी आहे ती जोडून घेतलेली आहे.
पट्टी जोडून घेतल्यानंतर आपल्याला जो आतला जो भाग आहे तो छोटा थोडा कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला जी परकरची नाडी आहे ती ओवण्यास सोयीस्कर जातं. तर आता मी सर्व जे साईडचा उरलेला कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे आणि आता आपण वरतून दाबटीप घेऊ देऊन घेऊया. तर आता अशा प्रकारे आपल्याला जी वरची पट्टी आहे ती वरच्या साईडने जोडायची आहे, म्हणजे वरील बाजूस. तर परकरच्या आता वरील बाजूस आपण पट्टी दुमडून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे जी टीप मारलेली आहे त्या टिपाच्याच बरोबर आपली जी वरची पट्टी आहे ती आली पाहिजे. तर आता इथं बघू शकता मी याला टीप मारून घेत आहे पूर्ण. छान असा परकर होतो आणि समजूनही येत नाही की आपण घरी कमी केलेला आहे. आता विकतचे परकर घेतले तर ते थोडे मोठेच असतात आणि आमच्यासाठी ज्यांची हाईट थोडीशी कमी आहे त्यांना मग अशा प्रकारे जुगाड करावा लागतो. तर आता इथे मी साडेतीनचा टक्स घेतला होता आणि आपल्याला साडेतीनचा टक्स घेतल्यानंतर ज्या वरकाची दोन्ही ज्या बाजू आहेत त्या आता जोडून घेतल्या आहे, एकावरती एक ठेवून सारख्या अशा जोडून घ्यायच्या आहे. आता बघू शकता मी इथं पट्टी जोडून घेत आहे. खूप सोपी अशी पद्धत आहे. अजून एका प्रकारे परकर कमी केले जातात तर तीही मी तुमच्याशी शेअर करेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास तर तुम्ही कमेंट करा, मी दुसराही दुसऱ्या प्रकारे कसा कमी केला जातो तोही व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल. तर आता इथं आपण टीप मारून घेऊया. शेवटच्या जेव्हा टोकाला येतं तेव्हा टीप थोडीशी अजून दाबावरती घेऊन मारायची आहे, कारण ती बाजू पॅक करून घ्यायची आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आपला परकर मी सुईचा करून घेत आहे आणि असा आपला परकर तयार झालेला आहे. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय.